वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची हा प्रबोधनात्मक उपक्रम नऊ ते सतरा जुलै दरम्यान आयोजित करण्यात आला आहे.
ड्रीम फाउंडेशन आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची हा प्रबोधनात्मक उपक्रम नऊ ते सतरा जुलै दरम्यान आयोजित करण्यात आला असल्याची माहिती हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही युवा विकास दिंडी सोलापूर विद्यापीठ अंतर्गत विविध महाविद्यालयांमध्ये जाणार आहे. या दिंडीत वृक्षारोपण, समाजप्रबोधन, व्याख्यान, व्यसनमुक्ती, कीर्तन, भारूड, प्रवचन, सांस्कृतिक कार्यक्रम, सेंद्रिय शेती आणि उद्योग मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या दिंडीचं उद्घाटन विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते नऊ जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता विद्यापीठाच्या प्रांगणात होणार आहे. यावेळी शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे, नागणसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, बालाजी अमाईन्सचे व्यवस्थापकीय संचालक रामरेड्डी, सिंहगड कॉलेजचे प्राचार्य doctor Shankar Navale, N S S विभाग प्रमुख राजेंद्र वडजे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. ही दिंडी सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, माढा, बार्शी आणि उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध महाविद्यालयांमध्ये सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत जाणार आहे. बालाजी अमाईन्सतर्फे वृक्षारोपण आणि डॉक्टर कलाम कौशल्य विकासतर्फे करिअर मार्गदर्शन विद्यार्थी आणि पालकांना होणार आहे. या दिंडीचा पहिला विसावा रूपाभवानी मंदिर, दुसरा विसावा वळसंग येथील स्वामी समर्थ सेवाधाम, तिसरा विसावा श्री संगमेश्वर देवस्थान हत्तरसंग कुडल, चौथा विसावा भारतमाता आदिवासी विकास संस्था मोहोळ, पाचवा विसावा बार्शी भगवंतनगरी, सहावा विसावा श्री सिद्धेश्वर मंदिर, सातवा विसावा एस व्ही सी एस संस्था अक्कलकोट रोड, आठवा विसावा गजानन महाराज मंदिर सोरेगाव इथं नियोजित आहे, अशी माहिती हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी दिली.
सुद्धा वारीच्या संबंधानं विषय आपण घेऊन जावा अशा या वेगळ्या उपक्रमाला यंदा प्रारंभ करतोय आपण. आणि कॉलेजवर जाऊन हा उपक्रम करण्याचा आत्ता संकल्प केलेला आहे. ही चालत आलेली आषाढी वारीही त्यांच्यासमोर मांडायची आणि त्यांचं करिअर वारी या माध्यमातून सुद्धा जागृती करण्याचं नियोजन आता या माध्यमातून आपण करतोय. आणि या अनुषंगानं या विषयाला आपण समाजासमोर घेऊन जावं व या वारीला सुद्धा आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं सहकार्य त्या त्या दिवशी असावं अशा पद्धतीनं आज इथं या माध्यमातून आपल्या समोर विनंती करतोय.
बुधवारी सतरा जुलै रोजी सायंकाळी पाच वाजता चार हुतात्मा आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा इथं या दिंडीचा समारोप विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत होणार असल्याचं काशीनाथ भतगुंडकी यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला रमेश खाडे, मयूर गवते यांची उपस्थिती होती.